विद्यार्थ्याची पात्रता. त्रिचनपल्ली येथील एक विद्यार्थी शाळेत प्रवेश घेण्यासाठी गेला. त्याची नियमानुसार परीक्षा घेण्यात आली. त्याची क्षमता पाहून शिक्षकांनी शिफारस केली की विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता आणि ज्ञान एवढं प्रखर आहे की त्याला कॉलेजमध्ये प्रवेश मिळायला पाहिजे. हायस्कूलच्या शिक्षकांनी मग मुलाला बोलवून घेतलं आणि त्यांचा सल्ला सांगितला. विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं, मास्तर साहेब, परीक्षेत जास्त गुण मिळवणं याचा अर्थ असा नाही की जी क्रमव्यवस्था आहे ती मोडली पाहिजे. एक एक पायरी चढूनच प्रगतीच्या अंतिम टप्प्यावर पोहोचता येतं. मग मी मधूनच उडी का मारू? अल्प कष्टाने मिळालेलं यश नाकारणाऱ्या या विद्यार्थ्याचं नाव होतं चंद्रशेखर व्यंकटरमण. आज हे नाव सर्वांनाच माहीत आहे, ज्यांना वैज्ञानिक संशोधनासाठी नोबल पारितोषिक देखील मिळालंय. ही नम्रता आणि निस्वार्थता उच्चस्तरीय कामगिरीची पार्श्वभूमी तयार करते. धन्यवाद.